आपल्याला तयार करायचं आहे आता झिरो. झिरोचं स्पेलिंग शोधा आता. Z Z E Z E R R R Very good, very good. वाचा झिरोचं स्पेलिंग. झिरो. हां, आता तयार करायचं आहे आपल्याला झेब्रा. रा. हां, वाचा बेटा, हे बाकीच्या बाजूला करा. हां, व्हेरी गुड. हा,
Z E B R A zebra.
Very good. वाच वाच हे एस्तेर, तू वाच.
Z E B R A.
कार्डवर बोट ठेव.
Z E B R A.
Very good,
Z E B R A.
Very good. हां, कोणता तयार करता आता? हां, करा, डॉग तयार करा. एस्तेर, तू डॉग तयार कर, तू ॲपल तयार कर. हां
Double P ma'am, double P.
हां, चालतं. Double P. वाच, वाच, स्पेलिंग वाच.
A double P L E apple.
Very good. हां, तू वाच बेटा तुझा.
D O G dog.
Very good. Esther, तू केलं का? हां, केलं का तू?
D O G dog.
Very good, dog. हां, आता तयार करा ऑरेंज. ऑरेंज. तू काय तयार केलं? Lock. Very good. Lock वाच बेटा स्पेलिंग. परत वाच, परत वाच. Very good. आता ऑरेंज करा, ऑरेंज. प्रज्ञा, प्रज्ञा, तू मॅट तयार कर, मॅट.
वा वा वा, स्वरा फर्स्ट आली आता. छान. हां, करा करा करा. ऑरेंजचं स्पेलिंग वाच.
O R A N G E orange.
Very good. Tu mat तयार कर. गुंजन आणि Pragya, mat mat. M A T T शोधा. गुंजनच्या उजवीकडे काय आहे बघा. हां, जोडा. एम ए टी टी लावा त्याला. गुंजन, टी दे तिच्या हातात. वाचा. Very good.
O R A N G E orange.
हां, वाचा.
O R A N G E orange.
हां, परत वाचा.
O R A N G E orange.
Very good.